जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो
आणि मी कविता, Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
तर बघा, संध्याकाळची वेळ झाली आहे आणि आता स्वयंपाकाचीच तयारी चालू होती. तर म्हणलं चला आता लगेच स्वयंपाकालाच लागणार आहे आम्ही.
तर पहा, मस्त सगळं काम पण आवरलेलं आहे आणि लगेच स्वयंपाकाला लागायचं होतं. तर आता म्हणजे चूल पण पेटून आता बाकी आपल्याला सगळं आवरून घ्यायचं होतं पटापटा.
आणि जेव्हा आम्ही म्हणजे वावरात गेलेलो होतो हरभऱ्याची भाजी खुडायला, तर एका ताईंनी आपल्याला कमेंट केली होती की ताई तुम्ही हरभऱ्याची भाजी म्हणजे कशी बनवता, आम्हाला रेसिपी सांगा. तर म्हणलं चला, आपल्या ताईंनी पण विचारलं तर त्यांना पण आपण त्यांच्याशी एक म्हणजे मस्त अशी हरभऱ्याची भाजी कशी बनवतो त्याची रेसिपी आपण सगळ्यांसोबत आज शेअर करणार आहे. तर कोणी जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता लगेच आपण तयारीला लागूया. तर कविता, आपण आज मस्त अशी हरभऱ्याची भाजी बनवू बरं का गं.
आणि मम्मीने पहा नाही म्हणजे पाकडून ते ठेवली होती, तर एकदम मस्त असं काड्या बिड्या काहीच नाही राहिल्या याच्यामध्ये.
आणि आता नवीन भाजी आहे, म्हणजे आता ह्या सीझनची पहिलीच हरभऱ्याची हाटीव भाजी आहे, कारण आपण घोळाला तर खाल्ला मध्ये मध्ये 2-3 वेळेस आहे का नाही?
केला होता ना तेव्हा. हा, जेव्हा आपला हरभऱ्याला म्हणजे फुलं लागले तेव्हा घोळाना केला होता. आणि चूल पेटून एकदा शेंगदाणे भाजून घ्यायचे.
हा, एकदा शेंगदाणे भाजून घेऊ, मसाला ते काढून घेऊ, म्हणजे मग बरं नाही की नाही.
हा.
पहा किती एकदम भारी अशी हिरवी हिरवीगार आहे आणि वाळून सगळं मी एकदम म्हणजे व्यवस्थित घाणगुण काढून काड्या ते. तर बघा अजिबात सुद्धा तिचा कलर असा म्हणजे थोडासा बी असा काळपट झालेला नाहीये, किती छान असा कलर आहे.
यंदाचीच भाजी ना अजून, म्हणजे पहिल्यांदाच भाजी तयार केल्याच नंतर पहिल्यांदाच भाजी करतोय आम्ही, तर एकदम मस्त लागली भाजी हरभऱ्याची खायला.
आणि बघा चूल पण पेटून घेतली, तर कढई ठेवली होती आणि आपल्याला थोडीशी शेंगदाणे भाजून घ्यायचे त्याच्यामध्ये, कारण आपण जे रेग्युलर भाजीला टाकतो का त्याच्यापेक्षा कमी टाकायची, कारण हरभऱ्याची भाजी जास्त घट्ट अशी काही चांगली लागत नाही.
आणि हे करायला ना एकदम मसाला काढून घ्यायला ना.
हा, पण मग आता पाणी ठेवते.
लसूण आणि मिरच्या ते घ्या ना.
शेंगदाणे आता चांगले भाजून घेतले. कविता, टरफल काढून घे सगळे. मी आता आहे ना हा ना, मग कढईमध्ये आहे ना पाणी टाकीते, म्हणजे मग आहे ना पाणी गरम बी होईल चांगलं.
गरम आहे ते.
तर मसाला बी आता काढून घेतला, मीठ, मिरची, लसूण, जिरे आणि आपले शेंगदाणे.
आणि या हरभऱ्याची भाजी लसूण आणि जिरे जर किती मोठे घातले ना तर भाजी एकदम भरल्या आहेत खायला.
काही आता लसूण याच्यामध्ये टाकला आणि काही फोडणीला टाकायचा आहे, तर मग मी बाजूला आता सोलून घेते काही.
आता ह्यो मसाला लगेच वाटून आणते मी एकदम.
हा, लगेच घे.
आणि आबडधोबड वाटायला होता ना मसाला.
हा, शेंगदाणे आहे ना थोडीशी आबडधोबड राहून द्यायची, म्हणजे मग आहे ना खायला भारी लागते.
लगेच मसाला वाटून घेते पाय.
खाली उतर.
कविता, झाला वाटून मसाला?
झाला ना, एकदम आवडतो बटाटीला.
हा ना.
आणि आता हे मसाल्याचं पाणी ना, ते पाणी काढून आणते प्लेटमध्ये.
हा, मग भाजीला येईन ना कामं. तर बघा, कविताला सुरुवातीला म्हणजे जेव्हा ती आम्ही जेव्हा व्हिडिओ काढायला लागलो किंवा सुरुवातीला तिला म्हणजे मसाला वाटायचं एवढं काही जमत नव्हतं बरं का, नवीन होती, कारण मसाला वाटायचं कधी काही गरजच पडली नाही. तर मग आता बघा, आता इतकी प्रोफेशनल झाली त्याच्यामध्ये का आता तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतातच का कधी बी कोणत्या बी भाजीचा मसाला वाटायचा असू तीच वाटती, कारण ती म्हणते नको माझी प्रॅक्टिस झाली पाहिजे. तर बघा आता तुम्ही व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये तीच मसाला वाटती. हाताची चांगली आग होत असेल का ग?
नाही नाही, आता सवय लागली, आता कायची पण कामच सवय लागली, त्याच्यानंतर काही नाही वाटत.
सवय लागली आहे की नाही? आहे का नाही? चल मग आता लगेच.
चला लगेच भाजी करून घेऊ.
हा ना, चुलीत लई धूर झाला ग, पाणी ठेवलेलं होतं. तर आता पाणी पण आपण गरम करून घेतलं आणि लसूण आता आपल्याला म्हणजे कापून घ्यायचा. आता मी काय चाकू नाही आणला, इळे नाही आणली, बारीक बारीक तुकडे करून घेते आता, कारण आपल्याला फोडणीला लसूण टाकायचा आहे. ते काय तिकडं. तर तेल पण तापलं आणि आपण लसूण सोलून घेतलेला आहे, तर तो पण आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि लसूण चांगला लालून द्यायचा. तर लसूण पण बघा एकदम असे मस्त हे झाले लाल. आणि त्यानंतर आपल्याला कढईमध्ये टाकायचे जिरे, तर जिरे पण चांगले लालून द्यायचे. आणि आता जो मसाला हे करून घेतलेला आहे तर तो आपल्याला टाकून द्यायचा आहे पूर्ण. तर आपल्याला म्हणजे मसाला टाकून दिला आणि जे गरम पाणी होतं ते पण टाकून द्यायचं आहे. तर आपण बघा पाणी पण टाकून घेतलेलं आहे आणि आता याच्यात फक्त आपण जिरे, लसूण आणि मसालाच टाकलेला आहे, कारण आपल्याला आहे ना याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आणि आपल्याला जेवढी भाजी बनवायची का त्या अंदाजाने आपण हे करून घ्यायचं, कारण हरभऱ्याची भाजी ना, भाजीला आपण सुरुवातीला उकळी घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला भाजी टाकायची आहे.
मागच्या वर्षी म्हणजे ज्या मागच्या वर्षी चिंचा होत्या, आता अजून तर काय चिंचा नाही आलेल्या झाडाला, म्हणजे आलेल्या आहे पण अजून पिकलेल्या नाही आहे. तर आम्ही ह्या पद्धतीने अशा बरणीमध्ये साठवून ठेवलेल्या राहत्या, त्याच्यातले हे काढून आणि मीठ लावून. तर बघा इतकं छान, म्हणजे जेव्हा आपण बरणीतून चिंच काढतो का लगेचच तोंडालाच पाणी येतं, इतके छान अशी चिंच आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे आणि थोड्याशा टाकायच्या आहे, लई नाही. तर काय होतं, आंबट लागते मस्त भाजी, कारण अगोदर तर भाजी आंबटच असते म्हणा. 4-5 बुटकं टाकायची फक्त, जास्त नाही टाकायची. आता चांगली. तर आपल्या भाजीच्या याला मस्त अशी उकळी आलेली बघा, आपण मसाला टाकून घेतलेला होता आणि अशी चांगली अशी खळखळून उकळी येऊन द्यायची. आणि त्यामध्ये जे चिंचा आहे बघा आपण टाकलेल्या, त्या पण पूर्ण अशा म्हणजे त्याचा जो चव आहे ती पूर्ण त्याच्यामध्ये आरक उतरतो. आणि आता तरी समजा आम्ही फोडून चिंचा हे केल्या होत्या, नाही तर मग जर आपल्याकडे तशा असल्या तर आपण फक्त साल्टा काढायचे आणि तसेच टाकून द्यायचे चिंच काय त्यासोबत, तर मस्त लागतात तशा पण. भाजी टाकून घ्यायची आहे, तर घेतलेलीच आहे. आणि हरभऱ्याची भाजी हटून भाजी करायची आहे, तर त्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये ना थोडंसं म्हणजे नॉर्मल डाळीचं पीठ टाकायचं आहे, जास्त पण नाही आणि एकदम कमी पण नाही. तर बघा मी असं चिमूटभर म्हणजे असं घेतलेलं आहे, जास्त बी टाकायचं नाही काही नाही. जास्त जर भाजी अशी म्हणजे जास्त पीठ जर टाकलं ना तर एवढी अशी खास नाही लागत. काय झालं सोनपापडी, कोण ओरडले आंटीच्या नावानी? करू राहिले बाई, करू राहिले बरं काय बा, आता होईलच थोड्या वेळात. तर बघा सोनपापडी शंभूचं चाललंय आरडा वरडा, भूक लागली म्हणून. तर याच्यामध्ये पीठ टाकून घेतलं आणि आपल्याला लगेच आता ही भाजी सगळी त्यात टाकून द्यायची. तर ह्या पद्धतीने बघा एकदम टेस्टी आणि एकदम म्हणजे चवदार भाजी होती आपली. आणि याला 2 मिनटं शिजून द्यायचं, म्हणजे आता जास्त काही म्हणजे उकळी तर आलेलीच आहे, फक्त थोडंसं शिजून द्यायचं आपण त्याला आता. तर बघा आपली हरभऱ्याची हाटीव भाजी किती मस्त अशी म्हणजे उकळलेली आहे आणि जास्त काही टाईम नाही लागत. अगोदर आपण आदनाला उकळी येऊन घेईल राहती, तर नंतर शिजायला एवढं काही जास्त टाईम नाही लागत. तर किती छान अशी बघा एकदम असा मस्त वास येऊ राहिला. तर आपली हरभऱ्याची भाजी एकदम मस्त आता तयार झालेली आहे. आणि त्याचसोबत आपण चपात्या बी केल्या तरी चांगल्या लागतील, बाजरीच्या भाकरी तर केल्या तर एकच नंबर लागणार आहे. तर बघू आता मम्मीचं काय म्हणणं आहे, भाकरी करायची पोळ्या, अजून तर काही मम्मी काही सांगितलेलं नाही आहे, म्हणलं भाजी करूया. आणि खरं तर आहे ना ही भाजी म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपण कायम खाऊ शकतो, कारण आता हिरवी हिरवी भाजी आपण घोळा तर जास्त काही दिवस काही म्हणजे खाल्ल्या नाही जाणार. जेव्हा हरभरं म्हणजे निबर होतं तोपर्यंतच आपण हे खाऊ शकतो. नंतर मग असं वाळून जर ठेवले ना तर मग आपल्याला जेव्हा वाटलं तेव्हा आपण कधी बी काढून थोडीशी म्हणजे बरणीमध्ये भरून ठेवायची आणि भरपूर दिवस जाते बरणी म्हणजे भाजी. कारण आता आमची मागच्या वर्षीची बी थोडीशी राहिली, कारण आम्ही जास्तच खुडतो राहतो, तुम्हाला तर माहितीच आहे, व्हिडिओमध्ये आम्ही दाखवतो. तर ह्यावेळेस पण भरपूर खुडलेली आहे. आणि आता इथून पुढं काय उन्हाळ्यामध्ये अशीच भाजीपाल्या, बाकी बटाटे असू टमाटे ते तर काही खावं वाटत नाही. मग हे असं जर काही नवीन केलं ना तर भारी वाटतं. तर चला, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण बनवा अशी भाजी नक्की. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.